नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी breaking news. शिंदे फडणवीस सरकारचा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी बाबतीत सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निराकरण करण्याकरता वेतन त्रुटी निराकरण समिती 2024ची स्थापना करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 16 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगातील केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचारी वेतन सुधारण्याच्या अनुषंगाने राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 30/1/2019च्या शासन अधिसूचनेनुसार दिनांक 1/1/16 पासून सुधारित वेतनश्रेणी विहित करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विधी न्यायालयातील दाखल रिट याचिकेच्या अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याकरता वेतन त्रुटी निराकरण समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयान्वये राज्य शासनाने आता असा निर्णय घेतला आहे की सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विधी न्यायालयातील रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबतची शिफारस करण्याकरता वेतन त्रुटी निराकरण समिती 2024ची स्थापना करण्यात येत आहे. यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री मुकेश खुल्लर, राज्य शासनाचे सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव, तर अपर मुख्य सचिव सेवा, अपर मुख्य सचिव व्यय, वित्त विभागाचे दोन सदस्य असणार आहे. तर सदर समितीस पुढील कार्यकक्षाप्रमाणे कार्य करावे लागणार आहे. यामध्ये ज्या संवर्गाबाबत न्यायालयाचे आदेश दिले असतील अशा संवर्गाच्या वेतन श्रेणीतील त्रुटीचे सखोल अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश समितीस देण्यात आलेले आहे. तसेच प्रशासकीय विभागाकडून एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करणे, तसेच समितीने नियुक्त दिनांकापासून 6 महिन्याच्या आत आपला अहवाल शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदर कामासाठी समिती आपली कार्यपद्धती स्वतः ठरवतील असे सूचित करण्यात आलेले आहे. जर एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीमध्ये त्रुटी असल्यास असे प्रशासकीय विभागाच्या सचिवांना तसेच विभाग प्रमुखांना ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे केंद्र शासनाकडे समतुल्य पदांची सुधारणापूर्व वेतन श्रेणी आणि सुधारित वेतन श्रेणी तसेच सुधारित वेतन श्रेणी सेवा प्रवेश नियम, कर्तव्य व जबाबदाऱ्या इत्यादी बाबीचा विचारात घेऊन तपासण्याचे व तपासणी अंती अशा प्रकरणामध्ये त्रुटी आहे अशी त्यांची खातरजमा झाल्यास त्यांच्या संबंधित प्रस्ताव 4 प्रतीत योग्य त्या समर्थनासह आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत त्या समितीकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांच्या मान्यताप्राप्त संघटनेस तसेच महासंघास काही संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटीबाबत निवेदन सादर करायचे असल्यास ते संबंधित प्रशासकीय विभागामार्फत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे व प्रशासकीय विभागाचे सदर निवेदनाची तपासणी करून शिफारसीसह प्रस्ताव समितीच्या विचारार्थ सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर समितीच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत आपला अहवाल शासनास सादर करतील असे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सातवा वेतन आयोग वेतन त्रुटी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.